कल्याण लोकसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार वैशाली दरेकर हे 2 दिवसपासून उल्हासनगरमध्ये रॅलीच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधत आहे. 1 ते 5 नंबर परिसरामध्ये जनतेशी भेटून आणि मशालला निवडून आणा आणि परिवर्तन घडवा असे देखील आवाहन करत आहे. महाआघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी हे देखील त्यांना मोलाचं सहकार्य करत आहे. धावपळीच्या अवस्थेत असूनही माध्यमांशी संवाद साधून त्यांना शांतचित्तेने उत्तर देखील देत आहे.
आम्ही रॅलीमध्ये लोकांचाही उत्साह बघतोय. आमचे कार्यकर्ते तर आहेतच, परंतु लोक उत्स्फूर्तपणे स्वतःहून पुढे येतात, ते आमचं स्वागत करतायत आणि इतकं प्रेमाने स्वागत करतात की मला खात्री आहे की मशाल ही निशाणी घरोघरी पोहोचलीच आहे. आता फक्त ते वाट बघतात की येत्या 20 तारखेला कधी एकदा 20 तारीख येते आणि ते मशालीला समोरचं बटन दाबून मशालीला विजयी करतात. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की उल्हासनगरवासी आज जे मला भेटतात त्यांचा आनंद द्विगुणित झालेला आहे, त्यांना त्यांचा उमेदवार समजलेला आहे आणि शक्यता आहे यावेळेला पूर्णपणे खात्रीच आहे की परिवर्तन हे नक्की होणार.
दिबा पाटील संदर्भात श्रीकांत शिंदेला मतदान करण्यासाठी त्यांनी स्वतंत्र आवाहन केलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगणार?
दिबा पाटील
काय केलंय त्यांनी?
त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांनी मतदान करण्यासाठी आवाहन केलं.
कोणाच्या? दिबा पाटलांचं नाही करू दे ना. हे बघा, कोणी कोणासाठी आवाहन केलं किंवा काय केलं ह्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो. परंतु मतदान द्यायचं की नाही ही जनता ठरवते आणि जनतेने जर ठरवलं असेल मशालीला मतदान द्यायचं तर जनता नक्की देणार आहे. मला आज लोकांचे चेहरे बघितल्यानंतर मला जाणवत आहे की लोकांना मतदान करताना मशालीवरच करायचं आहे, कारण लोक म्हणतात आम्हाला खऱ्या शिवसेनेला मतदान करायचं आहे आणि ते आमच्यासाठी पुष्कळ आहे.
ते 5 लाखांची लीड आहे, 5 लाखांची लीड तोडायची असं त्यांचं आवाहन आहे.
मग त्यांची कसली लीड? शिवसेनेची लीड होती ती. त्यांची एकट्यांची होती का? त्यांच्या मागे शिवसेना उभी होती ठामपणे, नाही तर त्यांनी काहीच करू शकले नसते. त्यामुळे हे बघा, तो लीड शिवसेनेचा आहे आणि तो शिवसेनेला मिळणारच आहे. त्यांना त्यांची आता तयारी करावी लागेल.
खासदार श्रीकांत शिंदे यांच्या एक वक्तव्याला उत्तर देताना त्या म्हणाल्या की आमच्यासोबत स्वाभिमानी आणि निष्ठावंत कार्यकर्ता आहे, भाड्याची लोक आणण्याची गरज त्यांना पडत आहे.
यावर काय सांगणार आहे? असं खासदारांनी वक्तव्य केलंय.
त्यांना सांगा, खासदारांना सांगा, ते भाड्याची माणसं आणतात, आम्ही भाड्याची माणसं आणत नाहीत, मनापासून देणारी माणसं येतात. त्यामुळे आम्हाला आमची बघा, जरी असली तरी ती निष्ठावान असतील. विसरू नका, बाजीप्रभू देशपांडेंबरोबर मुठभर मावळे होते, परंतु त्यांनी रोखून धरलं होतं आणि शेवटी शिवाजी महाराज पोहोचलेले आहेत. पन्हाळगडावरनं निघाले, ते विशाळगडावर पोहोचलेले आहेत. त्यांना खात्री आहे आम्हालाही की आमचे जे शिवसैनिक आहेत ते कमी असो जास्त असो की ते निष्ठावान आहेत, त्याला जास्त महत्त्व आहे. श्रीकांत शिंदे म्हणाला, तुम्ही आमची काळजी करता का स्वतःची काळजी करता? तुमची नौका आता डुबणार आहे. धन्यवाद.